भरधाव वेगात दोन दुचाकी समोरासमोर धडकल्या. सविस्तर वृत्त असे की आज सुमारास राष्ट्रीय महामार्ग धुळे सुरत हायवेवर बर्डीपाडा फाट्याजवळ दोन दुचाकी समोरासमोर धडकल्याने चौघे जण गंभीर जखमी झाले. यात विजू सुर्जी गावित, राहणार देवळीपाडा, हे आपल्या मोटरसायकल क्रमांक MH 39 S 8434 विसरवाडीच्या दिशेकडे जात असताना समोरून भोमदीपाड्यातील रहिवासी आपल्या दुचाकी क्रमांक GJ 19 H 3525 Bardipada येथे आपल्या मुलीकडे दोघे पती पत्नी व दोघे नातवंडी दोन मुली घेऊन जात असताना राष्ट्रीय महामार्गावर दोन्ही मोटरसायकल समोरासमोर धडकल्याने भीषण अपघात झाला. अपघात होताच नागरिकांनी अपघातस्थळी धाव घेऊन अपघातग्रस्तांना खाजगी वाहनाने विसरवाडी ग्रामीण रुग्णालय येथे दाखल केले. जखमींमधून विजू सुर्जी गावित, महादू गबजी गावित, सकुबाई महादू गावित, यजस्वी सुनील गावित गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालय नंदुरबार येथे हलवण्यात आले. विसरवाडी प्रतिनिधी गणेश सोनवणे, नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.